अठरा वर्षांनी अरुण गवळी तुरुंगाच्या बाहेर. दगडी चाळीत घुमला डॅडींचा जय शंभू नारायणाचा नारा. नक्की कोणत्या गुन्ह्याखाली अरुण गवळी यांना तुरुंगात ठेवलं होतं? गवळीवरती दोन हजार सहामध्ये शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येचा आरोप ठेवण्यात आला होता. या प्रकरणात त्यांना अटक करण्यात आली होती. कुख्यात गुंड अरुण गवळी अठरा वर्षांनंतर जामिनावर सुटून बाहेर आलेला आहे. त्यानंतर तो दगडी चाळीत पोहोचला तेव्हाची ही दृश्य आहेत. गवळीवरती दोन हजार सहामध्ये शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येचा आरोप ठेवण्यात आला होता. या प्रकरणात त्याला अटक झाली होती. त्यानंतर दोन हजार बारामध्ये मुंबई सत्र न्यायालयाने गवळीला जन्मठेपेची शिक्षा आणि सतरा लाख रुपयाचा दंड ठोठावला होता. या निकालाविरोधात त्याने मुंबई उच्च न्यायालयात अपील केले होते. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये उच्च न्यायालयानेही त्याला दिलेली शिक्षा कायम ठेवली. दरम्यान dady अशी ओळख असलेले अरुण गवळी दगडी चाळीत पोहोचले तेव्हा तिथे त्यांचे कुटुंबीय पोहोचले होते. यावेळी अरुण गवळी यांची पत्नी आशा गवळी हजर होती. दरम्यान अरुण गवळी पेरोलवरही बाहेर आलेला आहे. त्यांच्या मुलीच्या लग्नात उपस्थिती लावली होती. आठ मे दोन हजार वीस रोजी अरुणची मुलगी योगिता व मराठी अभिनेता अक्षय वाघमारे लग्नबंधनात अडकले होते. अरुणने त्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थिती लावली होती. dady म्हणून लोकप्रिय असलेल्या अरुण गवळीने गुन्हेगारी जगातून राजकारणात प्रवेश केला आणि विधानसभेतही पोहोचला. त्याने स्वतःचा पक्ष अखिल भारतीय सेना स्थापन केला व गुन्हेगारी कृत्यांमुळे तो जास्त काळ तुरुंगात राहिला. दरम्यान वय आणि आरोग्याच्या कारणास्तव गवळीने सर्वोच्च न्यायालयात जामीन अर्ज केला होता. न्यायमूर्ती एम एम सुरेश यांनी न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंग यांच्या खंडपीठाने त्यांची याचिका मंजूर करत सत्र न्यायालयाने ठरलेल्या अटींवरती जामीन मंजूर केला. या प्रकरणाची अंतिम सुनावणी दोन हजार सव्वीसमध्ये फेब्रुवारीत होणार आहे. तर तुमचं काय मत नक्की कमेंट करा.